भद्रावती तालुक्यातील खराब रस्त्यांच्या संदर्भात शिवसेनेच्या उबाठातर्फे काढलेल्या मोर्चाला यश मिळाले असून संबंधित रस्त्यांच्या दुरुस्तीच्या कामांना अखेर सुरुवात झाली आहे. या यशामुळे व्यापारी वर्ग आणि स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवसेनेच्या वतीने मिठाईचे वाटप करून हा आनंद साजरा करण्यात आला.
आज या बाजारवाडातील जो रोडची समस्या होती त्याच्यासाठी आम्ही या 5 दिवसा अगोदर एक इशारा दिला होता की ह्या रोडचं जर काम या 10 दिवसामध्ये जर चालू झालं नाही तर शिवसेना उबाठामार्फत या रोडचा आम्ही खोदणार म्हणून असा आम्ही इशारा दिला होता. त्या अनुषंगाने विभागाने तात्काळ दखल करून कालपासून या रोडचं कामाला सुरुवात केली आणि त्या संदर्भात आम्ही या ठेकेदाराला आणि म्हणजे त्या संबंधित कंत्राटदाराला आम्ही त्याचा मिठाई देऊन आणि गुलाबाचं फूल देऊन आम्ही त्याचं स्वागत केलं. बस आता हा रस्ता व्यवस्थित करावा, त्या दर्जा चांगला ठेवावा आणि संपूर्ण काम लवकरात लवकर झालं पाहिजे, ज्यामुळे नागरिकांना त्रास होऊ नये एवढीच आशा करतो. जय जय महाराष्ट्र.